कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मुंडेंनी राजीनामा दिलाय, मात्र सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी अद्याप तलवार म्यान केलेली नाहीये. Anjali Damania यांनी एका एफ I आरचा फोटो ट्विट केलेला आहे, ज्यात स्वतः वाल्मिक कराड म्हणतोय की मी मंत्री धनंजय मुंडे यांच्या संपर्क कार्यालयाचे संपूर्ण व्यवस्थापन मी पाहतो. तर महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय, धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलेला आहे आपल्या मंत्रिपदाचा, मात्र सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी अद्याप तलवार म्यान केलेली नाहीये. ते आमदारकीचा राजीनामा देतात तोपर्यंत मी लढाई लढेन असं देखील दमानिया यांनी म्हटलेलं आहे. आणि सोबतच त्यांनी एक खुलासा केलाय, तर एफ I आरचा फोटो ट्विट करत त्यांनी स्वतः वाल्मिक कराड म्हणतोय की मी मंत्री धनंजय मुंडे यांच्या संपर्क कार्यालयाचं संपूर्ण व्यवस्थापन पाहतो असं त्यांनी म्हटलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.